एकत्रित येऊन उभा राहायचं आहे. अजूनही काही बाजूला उभा आहेत, अ, त्या ठिकाणी सर्वांनी पुढे यायचं आहे. जे नाश्त्याची व्यवस्था आहे, थोडा वेळ थांबवायची, नंतर पुन्हा सुरू होईल. इथे जे काही तरुण बांधव उभे आहेत, आपणास विनंती आहे पुढे येऊन उभा राहावं. आणि आपल्या सगळ्यांना ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या स्वातंत्र्य जननी, स्वराज्य जननी, राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ माता.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
टाळ्या वाजवायच्या. अतिशय उत्साहात ऊर्जादायी वातावरण करतील त्यांना साथसंगत हरिभक्त परायण रामेश्वर महाराज हे करतील. हरिभक्त परायण कुमारी प्रतीक्षा दत्तात्रय करडुले या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जिजाऊ वंदना सादर करत आहेत.
Hello hello hello. Jijamauली तुला वंदना ही, जिजामाऊली तुला वंदना ही, जिजामाऊली तुला.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
तुला वंदना ही, जिजामाऊली तुला शंकरास कशी प्रेरिका शहाजी सतुही, जिजामाऊली तुला वंदना ही. जसा संधी भावी बळी पूर्वकाळी, जिजामाऊली तुला वंदना ही, जिजामाऊली तुला वंदना ही.
नसे न्यून कोणा फुलांना मुलांना नसे दैत्य काही जिजामाऊली तुला वंदना. तुला वंदिताना सुखी अंग खरा धर्माता शिवाचाच पायी जिजामाऊली तुला वंदनाई जिजामाऊली जिजामाऊली तुला वंदनाई. जय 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 जिजाऊ, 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 जय जय जय.
त्वचा त्वचा विकार, केस विकार तज्ञ डॉक्टर सुषमा देवगुरु, दंतरोग शिबिर डॉक्टर प्रवीण डगे, नेत्र तपासणी शिबिर संत अनंत ऋषी नेत्रालय अहिल्यानगर आणि लेझिम पथक आदर्श विद्यालय बीड यांचं या ठिकाणी सादर होईल. या कार्यक्रमासाठी अ, आलेल्या सर्वांना विनंती, अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण अल्पोपहार देखील घेऊन जावं. धन्यवाद.